नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे रेडीमेड पीठ असतं त्याच्यापासून गुलाबजामुन. तर इथे मी 200 ग्रॅम पीठ घेतलेलं आहे, रेडीमेड असतं ते. किती पाक बनवायचा, कशा पद्धतीने पाक बनवायचा हे मी पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी आता हे जे पीठ आहे ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा मळून घेत आहे. इथे पाहू शकता कणिक मळून झालेली आहे. तर आता मी भिजण्यासाठी ठेवते 10-15 मिनटं, म्हणजे गुलाबजामुन आहेत ते व्यवस्थित तयार होतील. तर ह्याच्यावरती असं झाकण लावून ठेवते, म्हणजे ती कणिक आहे ती चांगली भिजेल. आणि 200 ग्रॅम रेडीमेड गुलाबजामुन मिक्स होतं, तर त्याच्यासाठी मला बरोबर अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. गुलाबजामुनची कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे मी या वाटीने साखर टाकणार आहे. तर इथे पाहू शकता बरोबर 3 वाट्या साखर टाकलेली आहे मी, आणि त्याच वाटीने बरोबर 3 वाटी पाणी घालायचं आहे. तर मी याच वाटीने बरोबर 3 वाट्या पाणी घालायचं आहे. तर पाक बनवताना थोडंसं मोठंच पातेलं घेतलं आहे मी, कारण तर गुलाबजामुन आपण पाकामध्ये टाकले की गुलाबजामुन फुगतात आणि त्याच्यासाठी आपल्याला जास्त मोठं पातेलं लागतं. इथे बरोबर 3 वाटी पाणी झालेलं आहे. तर आता गॅस चालू करून जोपर्यंत साखर विरघळते तोपर्यंत आपण गॅस फुलच ठेवायचा आहे. सतत असं ढवळत राहायचं आहे. 5 मिनिट झाले आहेत आणि आपला पाक आहे तो पण चांगला उकळलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण कसं ओळखायचं पाक तयार झाला आहे का, तर थोडंसं हाताला असं बोटाला चिकट लागलं की आपण समजायचं की गुलाबजामुनचा पाक तयार झालेला आहे. तर हो, हा अजून चिकट लागत नाही आहे एवढा, त्याच्यामुळे अजून 2 मिनिट मी याला असंच उकळू देते.
2 मिनिट झाले आहेत, चेक करून पाहते. तर हा थोडासा असं बोटाला चिकटत आहे पाक. तर आता मी गॅस बंद करून ठेवते. याच्यापेक्षा जास्त घट्ट नाही आपल्याला करायचा पाक. तर आता मी गॅस ऑफ करते आणि इथे मी 2-3 वेलची सोलून घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये टाकते आणि हे झाकून ठेवायचं आहे, कारण तर आपण आता गुलाबजामुन तयार करून भाजी तळेपर्यंत हे गरम राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे ह्याच्यावर झाकण लावून ठेवायचं आहे. आता पाक ही तयार झाला आहे आणि आपली कणिक ही भिजली आहे. तर आता काय करायचं आहे, गोळ्या बनवताना आपण त्याला थोडीसुद्धा चीर राहिली नाही पाहिजे, एकदम स्मूथ गोळ्या बनवायच्या आहेत. तर मी इथं थोडं हाताला तूप लावून घेते, म्हणजे एकदम स्मूथ तयार होते गोळी. तर असं दोन्ही हात फिरवून फिरवून गोळी तयार करून घ्यायची आहे. जोपर्यंत त्याच्या चिरा पूर्ण बुजत नाही आहेत तोपर्यंत गोळी मळून घ्यायची आहे अशी. इथे पाहू शकता आपला गोळा मळून झालेला आहे. तर कुठेही क्रॅशेस नाही आहेत, एकदम स्मूथ मळा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व गोळे मळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता मी सर्व गोळे तयार करून घेतले आहेत. तर तेवढ्या पिठापासून किंवा कणकेपासून 35 गोळे तयार झाले आहेत. तर आता हे आपण तेल गरम करून तळून घेऊया. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर गुलाबजामुन आपण ज्यावेळेस तळणार आहोत त्यासाठी आपण जास्त गरम तेल नाही वापरायचं, थोडंसं गरम असलेलंच वापरायचं आहे. आणि हे जे आपण गोळे बनवले आहेत ते एक एक मी सोडते त्याच्यामध्ये.
गुलाबजामुन तळण्यासाठी तूप किंवा तेल वापरू शकतो. इथे मी तेल घेतलेलं आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, तळून घ्यायचे आहे. तर काय करायचं आहे, हे जे गरम तूप आहे ते आपल्याला असं गुलाबजामुनच्या वरनं टाकायचं आहे. त्यासाठी आपण असं हलवून घ्यायचं. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत गुलाबजामुन. गॅस कमीच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही. तर जसजसे तळतील गुलाबजामुन तसतसे काय होईल, ह्याची साईज आहे ती थोडी थोडी मोठी होते. इथे पाहू शकता गुलाबजामुन आहे ते थोडेसे कलर चेंज झाला आहे. तर अजून थोडा वेळ आपण हलवायचा, अजून थोडंसं कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गुलाबजामुन छान तळले आहेत. तर ते आपण पूर्ण असं तेल आहे ते काढून इथं आपली गरम गरम साखरेचा पाक आहे त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. गुलाबजामुन तळून झाले आहेत आणि आपण ते पाकातही टाकलेत. तर असंच आपण एक अर्धा तास ठेवूया, म्हणजे गुलाबजामुनमध्ये पाक जातो. अर्धा तास झाला आहे. तर इथे पाहू शकता आपले गुलाबजामुननी छान पाक सोक करून घेतलेला आहे. तर इथे मी एक गुलाबजामुन काढते. तर इथे पाहू शकता किती छान गुलाबजामुन तयार झालेला आहे आणि आतपर्यंत पाक गेला आहे का तेही चेक करूया. तर इथे पाहू शकता अगदी आतपर्यंत पाक गेला आहे.
जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.